होय तुमचं?
पल्लवी योगेश डोंगरे.
बरं बरं. या भागामध्ये तुमची पसंती कुणाला आहे आता निवडणुकांमध्ये?
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना.
त्यांनाच का बरं?
आमच्या भागात त्यांनी विकास काम केलेत भरपूर. वेळोवेळी त्यांचा हे असतं, पाठपुरावा असतो आमच्याकडे.
या भागामध्ये आता सुरेखाताई निघोट असतील, भोर साहेब असतील, देवदत्त निकम असतील, असे बरेच काही नाव चर्चेमध्ये आहे वगैरे, मग ते का नको आहे तुम्हाला?
नाही, आमच्याकडं नामदार वळसे पाटलांचंच आहे, हे तर वर्चस्व आहेत आणि आम्हाला तेच पाहिजेत.
आता लोक तर म्हणतात बदल पाहिजे मग.
नाही, आमच्या गावासाठी आम्हाला नको आहे.
चर्चा कशामुळे असाव्यात या सगळ्या बदलाच्या मग?
चर्चा तर होतच राहतात, चर्चांचं काय नाही, पण आम्हाला नामदार वळसे पाटीलच पाहिजेत.
विकास कामं कशी या भागामध्ये?
विकास कामं भरपूर आहे. आमच्याकडे गार्डनचं काम चालू आहे, सभामंडपांची कामं चालू आहेत, वेळोवेळी भरपूर योजना येत असतात.
आता या भागामध्ये तुम्ही त्यांना कधी समोर भेटला वळसे पाटलांना?
हो.
भेटतात ते?
हो.
या भागात दौरे वगैरे असतात का?
हो, महिलांचे कार्यक्रम असतात त्यावेळेस त्यांच्या मिसेस वगैरे सगळे असतात.
पाण्याची कशी व्यवस्था आहे तुमच्याकडे पिण्याच्या?
नळ व्यवस्था आहे.
नळ व्यवस्था आहे.
घरोघरी नळ योजना आहे.
कधी चालू झाले ते नळ योजना वगैरे?
भरपूर दिवसांपासून आहे.
भरपूर दिवसापासून आहे. लोक नाराज का दिसतात मग या भागामध्ये की म्हणतात बदल करायचा?
आमच्याकडे नाही वाटत आहे आम्हाला तसं काही. डिंभे बुद्रुक गावामध्ये पूर्णपणे पाठिंबा दिलीपरावजी वळसे पाटील यांनाच आहे.
त्यांनाच आहे का?
हो.
हो.